नाशिक शहराचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशानुसार नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीत अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्या गुन्हेगारांविरोधात मोहीम राबविण्यात येत होती. त्याच दरम्यान पोलीस निरीक्षक बडेसाहब नाईकवाडे यांना गोपनीय माहिती मिळाली की दोन इसम गावठी कट्टा विक्रीसाठी चेहडी पंपिंग परिसरात येणार आहेत. या माहितीची खातरजमा करून पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकानं तात्काळ सापळा रचला. साध्या वेशात तैनात पथकांच्या अंमलदारांना दोन संशयित इसम दिसताच त्यांना पकडण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र ते पळ काढू लागले, पण गुन्हे शोध पथकानं वेगानं पाठलाग करत दोघांनाही शिताफीनं पकडलंय. ताब्यात घेतलेल्या दोघांची ओळख खुशाल गजानन बोरसे आणि विकी गोरख पाटील अशी झाली. त्यांची अंगझडती घेतली असता एक देशी बनावटीचा कट्टा, मॅगझिन आणि दोन जिवंत काडतुसे असे एकूण एकतीस हजार रुपये किमतीचे अवैध शस्त्र जप्त करण्यात आले. खुशाल बोरसे हा अट्टल सराईत गुन्हेगार असून चोरी, घरफोडी आणि दरोड्याचे अनेक गुन्हे त्याच्या नावावर आहेत. या प्रकरणी पोलीस हवालदार समाधान वाजे यांच्या फिर्यादीवरून नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय हत्यार कायदा कलम तीन ऑब्लिक पंचवीस, पाच ऑब्लिक पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार विजय टेमगर हे करीत आहेत. ही संपूर्ण कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त किशोर काळे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. गुन्हे शोध पथकातील विजय टेमगर, विशाल पाटील, विशाल कुंवर, नाना पानसरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ही यशस्वी कारवाई केली आहे.